हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे, हे बघा मोरयाचे तांदूळ आहेत. आपल्या मराठीमध्ये याला वऱ्याचे तांदूळ बोलतात. तर चला मी आज मोरयाची खिचडी बनवणार आहे. तर हे बघा इकडे मी घेतलेलं आहे तेल. तेलामध्ये मी कांदा टॅमॅटो, एक कांदा घेतलेला आहे, एक टॅमॅटो घेतलेला आहे. तर तेलामध्ये फ्राय करून घेतलेला आहे. हे बघा आता आपण मोरयाचे तांदूळ आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आपण इकडे शेंगदाणे पण घेतलेले आहेत. तर चला शेंगदाणे मोरयाच्या तांदळामध्ये आपण टाकूया. तर हे बघा हे फ्लावर आहेत, फ्लावर घेतलेले आहेत छोटे छोटे पीस करून. हे बघा तर आपण हे स्वच्छ असं धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर चला इकडे कांदा आणि टॅमॅटो छानपैकी असं झालेलं आहे परतून. तर चला आता आपण हे बघा मसाले आपले नेहमीचे आहेत. तर चला हळद 1 चमचा टाकूया, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर. तर चला हे बघा असं मिक्स करून घेऊया आपण. चला आता आपण धुवून घ्यायचे तांदूळ. तांदूळ घेतलेले आहे, त्याच्यामध्ये फ्लावर घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत. तर चला छानपैकी असे आपण धुवून घेऊया. तर हे बघा आता आपण हे आपल्याला बनवायचे आहे मोरयाची खिचडी. तर हे बघा तर भरपूर अशी आपल्याला पाणी ठेवायचं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे नरम खिचडी आपल्याला खायची आहे. नरम खिचडी बनवायची आपल्याला. तर चला हे बघा छानपैकी अशी बनवलेली आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि कोथिंबीर टाकूया.
चला, कोथिंबीर घेऊया आता आपण. माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असला तर लाईक करून घ्या, शेअर करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेलवरती क्लिक करा. तर हे बघा, बारीक चिरून घ्यायची आपल्याला कोथिंबीर, धुवून घेतलेली आहे स्वच्छ. चला, आता आपल्याला 2 सीटांमध्ये करून घ्यायची आहे मोरयाची खिचडी. तर चला भेटूया आपण 2 मिनिटानंतर. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कुठून बघताय ते पण सांगा माझे व्हिडिओ. तर ह्या बघा शिट्या होत आहेत आता. छानपैकी असा लोण डबल शिजलेला आहे. तर चला, हे बघा 2 शिट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूया. थंड झाल्यावरती तुम्हाला दाखवते मी मोरयाची खिचडी कशी झालेली आहे ती. तर ही बघा मोरयाची खिचडी झालेली आहे तयार, छानपैकी अशी. चला, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेलवरती क्लिक करा. जय सद्गुरू.